आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येत आहेत. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ काल 3 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी मुंबईत दाखल झाले. या दोन्ही नेत्यांची आज मुंबईत लोकभवन इथं भेट होणार आहे. उभय देशातल्या धोरणात्मक भागीदारीचा आढावा ते यावेळी घेतील. त्यानंतर भारत फ्रान्स नवोन्मेष वर्ष 2026 या कार्यक्रमाचं मोदी आणि मॅक्रॉ संयुक्तपणे उद्घाटन करतील. दोन्ही देशातले मोठे व्यावसायिक, उद्योगपती, संशोधक आणि नवोन्मेषकर्मी या कार्यक्रमात भाग घेणार आहे. नवी दिल्लीत सुरू असलेल्या एआय इम्पॅक्ट परिषदेचं आमंत्रण पंतप्रधानांनी इमॅन्युएल मॅक्रॉ यांना दिलं आहे. दरम्यान एआय इम्पॅक्ट समिट 2026चं काल पंतप्रधानांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झालं. तत्पूर्वी त्यांनी भारत मंडपम इथं विविध कंपन्या आणि संस्थांनी उभारलेल्या स्टॉलची पाहणी केली आणि त्यांचं तंत्रज्ञान जाणून घेतलं. या परिषदेत सहभागी होण्यासाठी 100पेक्षा जास्त देशांना आमंत्रित करण्यात आलंय. देशातल्या पहिल्या हवामान परिषदेला आजपासून मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुलात जिओ वर्ल्डमध्ये सुरुवात होणार आहे. 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेसाठी देशाचे दोन अंतराळवीर राकेश शर्मा आणि शुभांशु शुक्ला एकाच मंचावर येणार आहे. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते या दोन्ही अंतराळवीरांचा सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला विविध सामाजिक संस्था, सामाजिक क्षेत्रातले नेते, उद्योग क्षेत्रातले शाश्वतता तज्ज्ञ एकत्रित येणार असून भारत आणि ग्लोबल साऊथसाठी हवामान विषयक उपायांवर चर्चा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीसाठी येत्या 26 फेब्रुवारीला पक्षाच्या कार्यकारिणीची बैठक बोलावण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या आमदारांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम आरटीई अंतर्गत 2026-27 या वर्षासाठीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला आजपासून सुरुवात होते आहे. प्राथमिक विभागाचे शालेय शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी ही माहिती दिली. ही प्रवेश प्रक्रिया 10 मार्चपर्यंत चालणार आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सीबीएसईच्या 10वी तसंच 12वीच्या परीक्षांना आजपासून प्रारंभ होतो आहे. सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 या वेळेत निर्धारित परीक्षा केंद्रांवर परीक्षा होणार आहे. 10वीच्या परीक्षा 10 मार्चला तर 12वीच्या परीक्षा 9 एप्रिलला संपतील. 10वीच्या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विज्ञान, गणित, सामाजिक विज्ञान आणि भाषा यापैकी कोणत्याही विषयात गुणवत्ता सुधारण्याची दुसऱ्यांदा परीक्षा देता येईल. मात्र संबंधित विद्यार्थ्यांनी पहिल्या परीक्षेत किमान तीन विषयांची परीक्षा देणं बंधनकारक असल्याचं सीबीएसईकडून सांगण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.